नमस्कार मंडळी, स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आता जस्ट कामावरून निघालेली आहे आणि आज थोडे लवकर निघाले आणि आज थोडी सव्वीस जानेवारीची खरेदी करायची आहे. तर आईला बोलली चल आपण जरा मार्केटला जाऊया. काल नव्याचं सेलिब्रेशन आहे उद्या स्कूलमध्ये, तर थोडंसं तिला सामान घ्यायचं आहे. तर म्हटलं चल मार्केटमध्ये माझ्याबरोबर येशील का, तर ती आले, कारण एकटीला जमत नाही खरेदी करायला, कारण कोण बरोबर असेल तर आपण व्यवस्थित घेऊ शकतो. आहे का त्या साईजचीच आहे?
हाँ,
कशा डझन?
तो सर चालीस रुपये डजन है, साठ रुपये का हो जाएगा.
साठ रुपये का? क्यों?
अरे तीनों कलर आएंगे ना, डेढ़ डजन.
डेढ़ डझन बोलते.
दीड डझन कसं आहे ना?
एक ही डझन दो ना.
एक डजन में कैसे बनेगा ये? छः छः पीस आता है ये वाला, इसमें नहीं होगा ऐसे.
अठरा म्हणजे अठरा बांगडी.
एक मिनट आपको दिखाता हूँ.
हाँ दिखाओ, साइज वही है ना?
ये देखो, ये देखो, अब एक हाथ में पहनना है, दोनों में पहनना है तो इतना इतना.
अच्छा अच्छा अच्छा, दो दो आएगा ना एक हाथ में? ओके बरोबर आहे.
तीन तीन आएगा.
ले कुठल्या टी शर्टचे? अगं तिला पटियालावर आता कुठले सूट होतील?
हो, हे चांगले वाटतील.
कितना है भैया?
हे चांगले वाटतील. आपण मला घातलं असं ड्रेस बिस ब्लॅक आणि सफेद चांगलं वाटेल.
हे ब्लॅक आहे ना? ब्लॅक आणि व्हाईट. हो छान आहे, छान आहे.
हे कसं आहे? तीस आहे.
कसे घेऊ? असे घेऊ
घे.
तीन बीस का है ना?
हा, तेच घे.
हा,
काय आहे बाई, ह्या पॅटर्नमध्ये घेऊ?
तीन बीस का है ना?
पटियाला आहे ना, मला असं वाटतं हे बरोबर आहे
चालीस साठ
हा, मग घे घे.
त्याच्यावर
नब्बे. कितना ले रहे हो?
ना.
अस्सी. थोड़ा कम करो.
बघू का अजून आहे का तीसवाले ते.
ये बिलकुल ही नहीं था ना. पाच सौ काही नाही.
भैया ये दे दो.
तसंच बघत होते, पण त्याच्यात सफेद मध्ये नाहीये ते.
कशामध्ये?
हे ते सफेद झुमक्यामध्ये सफेद असतात ना, व्हाईट, ते छान वाटते.
हाँ हाँ हाँ
कॉमन होत नाही, वो सब पे होता है मॅच.
हाँ हाँ, वाइट
ना पोहा वाला.
ते हा,
कलर का ना उसमें है, लेकिन ये देखो ये नहीं बराबर नहीं दिख रहा है
ते सफेद सगळ्यावर होतात ना.
सगळ्यांना. ह्याच्यामध्येच घेऊ ना.
हम्म, हा जरा बरा वाटतो.
आणि मला लय मोठी ती ती कंबर केवढी.
ओ मैडम, तो चून कैसे दिखेगा?
चुनीसाठी, चुनीसाठी,
कमर साठी बोले तो, लेकिन थोड़ी है कि हाँ वो ऐसे ही रहेगा.
चुन्यासाठी एवढं ठेवतात.
हाँ तो ऐसे ही आएगा, उससे कम करेंगे तो चून नहीं दिखेगा ना, फिर वो चून कैसे बनाएंगे?
हो, जरा एक मिनिट दिखा.
हां तो पण बघ,
आज तो सब गया है डब्बे में, है ना? क्या बोलते सेठ?
तोच बरा वाटेल माझ्या मते कॉटनपेक्षा.
कुठचा? हा,
त्याला जरा वेव चुन्या जरा, हां जरा चांगला वाटेल तो.
चुन्याने जरा व्यवस्थित वाटतं. आणि जरा
नहीं है, मैंने सुबह से दस पीस बेचे रहेंगे, बारह पंद्रह बारह पंद्रह साल के. देखो वो आप नॉट डालोगे ना तो बरोबर उसको आएगा, फिर ये चुन्नट जो है ना वो गोल में आ जाएगा.
हम्म हाँ ओके.
अब तुम वो चुन चूड़ी, इसका मतलब क्या?
असे चुन्या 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 करे.
फिर ये सब पब्लिक लेगिंग्स ही पहना देती है, चुन्नट नहीं दिखेगा तो.
सुबह से मैंने
सुबह से सुबह से लेके गए वो, इसमें लेके गए.
अगं उद्या हवेच ना.
दोनों जा रहा है और ड्रेस के ऊपर है, जैसा ड्रेस वैसा वो बोलेगा. Orange plus white, orange plus white. देखो एक ऑरेंज बच्चा है इसमें खाली, इसमें खत्म हो गया.
हा बरा वाटतो.
मला तर हाच बरा वाटतो, ह्याच्यापेक्षा तरी हा ठीक वाटतो.
जैसा मटेरियल रहेगा ना.
दिसतंय इथे, इथे बिंदी आहे का बघूया आपण. कुठे? इकडे येऊ या साईड बघूया, इथे बिंदी आहे. हेच घेऊ. वेणी येईल ना ह्याची बरोबर?
म्हणजे का तुला घालून दाखवू का?
मला तर you pin लागतील.
हे नकली केस आहे ग. बस झाली ना एवढी.
बस झाले चल, जास्त. कशी बोललीस? ह्याच्यात पण कमी ना
कर ना.
भाव नाही होत.
मग बिंदी दे ना शंभरला.
दोनशे तीस घे, वरचे पाच तरी कमी घे. ही बिंदी घेतलेली आहे. नव्याला सूट होईल नाही. तर आत्ताच मी घरी आलेली आहे. बघा, चहा बनवलाय. आता वाजलेत नऊ वाजलेत. नाही दिसले. पाणी पण आलं आता. इकडे अर्धी कामं चालू आहेत बाथरूममध्ये. जस्ट आलो आहेत. ही मंडळी बघ. काय चाललंय तुझं? दरवाजा नको खोलू. बुवाय बाहेर, बाहेर बुवाय. कशी त्याची मस्ती चालू आहे. आणि आता आईच्या मागे लागलाय चल घरी म्हणून.
टाळी दे, टाळी दे, टाळी. हॅलो कर, हॅलो कर, झोप आली. हॅलो कर, हॅलो हॅलो.
कंटाळला आता तो.
हा टाळी दे, टाळी, टाळी दे पटकन.
हाय.
टाळी कशी देतात?
मूड नाहीये त्याचा, मूड नाहीये. शिवांश मूड नाही ना?
दीदी कुठे आहे? दीदी
हा माहिती आहे त्याला.
नऊ दीदी,
त्याला विचारा ना दीदी काऊ.
नऊ दीदी कुठे आहे?
<laughs> काऊ दीदी कुठे? काऊ दीदी.
तर मी आता काय काय घेतलेलं आहे ते मी तुम्हाला दाखवते. नव्याचं उद्या फंक्शन आहे ना, तर तिला पटियाला घालायचं आहे. तर पटियालासाठी हे बघा, हे असं आणलेलं आहे मी, तुम्हाला दाखवलेलंच आहे मी दुकानामध्ये. हे बघा असं आहे, हा घेतलेला आहे.
आणि अजून बिंदी घेतलेली आहे, कारण पंजाबी लोक त्यांचं बिंदी आणि ते परिंदा काय दोन परिंदा, तर ते हे बघा अशी बिंदी आहे, पर्यांदा ना,
परिंदा परिंदा परांदा परांदा परांदा
ही बिंदी घेतलेली आहे. छान आहे, कारण की कसं त्यांचं हे मोठंच असतं ना इथे. मी तर कधी केलेलं नाही आहे आणि आपण काय बघितलं पण नाही कधी, पण आता यांच्या स्कूलमध्ये आहे तर हे सगळं करावं लागते. तर ही ही बिंदी घेतलेली आहे, कशी वाटली नक्की सांगा. कितीला दिली आहे? एकशे किती आहे गं?
पन्नास.
दीडशे रुपयाला आहे. तर सांगा बरोबर आहे का काय याची किंमत. आणि नऊ इकडे ये ना तू पण, आपल्या मावशांना आपण दाखवतोय ना काय काय घेतलेलं आहे, तुझ्यासाठीच हवंय ना. आणि हे बघा हे कानातले घेतले, त्याच्यावर मॅच होतील या बिंदींवर, होत आहेत ना मॅच. हे कानातले घेतलेले. आणि दुसरं आपल्या तिरंगा, उद्या याचा मान आहे तिरंगाचा, छान वाटतात ना. आणि दुसरं काय घेतलं आहे, हां गंगावन घेतलेलं आहे, कारण नव्याची केस शॉर्ट आहेत, त्याच्यामुळे वेणी घालायची आहे, मग त्याच्यामुळे हे बघा हा गंगावन घेतला आहे. केस तर एवढीशीच आहेत, आता बघू कसं राहतंय केसाला, किती वेळ राहतंय. फर्स्ट टाईम घेतलेला आहे हे, याचा काय कधी आम्ही वापर केलेला नाही, त्याच्यामुळे काय माहिती नाही कसं आहे ते. बघू आता उद्या ती रेडी झाल्यावरच कळेल काय आहे ते. आणि अजून काय घेतलं, हां आणि हे घरच्यासाठी एक बेडशीट घेतले मी, अशीच म्हटलं मार्केटमध्ये आले जायला नाही भेटत म्हणून ही एक बेडशीट घेतली मी बस. आणि ह्या तर ही ओढणी आहे, ही अगोदरच घेतलेली आहे, मागे तिला घेतलेली, कधी घेतलेली,
पंधरा इंडिपेंडन्सला, पंधरा ऑगस्टला.
हां तेव्हा घेतलेली आहे. आणि वरती व्हाईट कलरचं कुर्ता आहे, त्याच्यामुळे ते काय घ्यायच्या भानगडीत नाही पडले, फक्त हे खालचंच घेतलेलं आहे. तर हे सगळ्या गोष्टी मी घेतलेल्या आहेत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट्स करून सांगा आणि परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.
बाय.